नमस्कार, Bभारत भूमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी राजबनकर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील तालुका खुलताबाद येथे मावसाळा बौद्धभूमी येथे जगातून अनेक बौद्ध भिक्खू येथे हजेरी लावली व जपानचे बौद्ध भिक्खू यांच्यासोबत आपण थोडक्यात बातचीत केली आहे. बघूया थोडक्यात.
のような見解をお持ちでしょうか。
はい。
ドクター・アンベートカルの教えがこれほど広く広がっていくことに感動いたしました。これから多くの人々が、このインドの人たちがアンベートカルの思想で救われることに間違いないと確信をいたしました。
He's from Happy Science, and uh, he said that so many people uh, came in respect of Ambedkar, and he was so moved. From now on, many people will be saved uh, from this uh, Ambedkar, what Ambedkar said.
अ, त्यांचं म्हणणं आहे की ते हॅपी सायन्स वरून आहेत, अ, इतोकांचो आणि माईसान. ते म्हणत आहेत त्यांनी इथे लोकांची श्रद्धा पाहून आणि बाबासाहेबांवरती इतकं जीवापाड प्रेम पाहून त्यांना खूप म्हणजे त्यांचे डोळे भरून आलेत आणि ते अशी आशा करतात की लोक नेहमी आणि नेहमी बाबासाहेबांची शिकवणी शिकतील आणि पुढे पसरवतील.
बाबासाहेब आंबेडकर.